नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जिल्हा न्यायालयाची शिपाई हमाल पदाची जर तुम्ही परीक्षा दिलेली आहे आणि मित्रांनो तुमचं जर निवड यादीमध्ये नाव आहे तर याच शिपाई हमाल पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनांची नोंद घेण्यास सूचित केले जाते. अशा बाबतची या ठिकाणी सूचना जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस नुसार या ठिकाणी सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर मित्रांनो, तुमची आता शिपाई हमाल पदासाठीची शारीरिक आणि स्वच्छता चापल्यता चाचणी पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराने जिथे ज्या उमेदवाराने किंवा ज्या महिला उमेदवाराने अर्ज केला आहे, ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला आहे त्या ठिकाणी जाऊन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान न्यायालयीन सुट्ट्या वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र, तर मित्रांनो तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्याची तुमच्याकडे प्रिंट असेल तो अर्ज आणि तुमचा जे परीक्षे लेखी परीक्षेचा मूळ प्रवेशपत्र जे तुमच्यासाठी देण्यात आलेलं होतं स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी त्याच्या स्वयं साक्षांकित छायांकित प्रतीसह संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करायचा आहे. समजा जर मित्रांनो आता तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी असाल आणि तुम्ही जर मुंबईसाठी अप्लाय केलेला असेल किंवा मग रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी जर अप्लाय केलेला असेल तर तुम्हाला त्या जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन हे त्या ठिकाणी जमा करायचं आहे. आणि जर मित्रांनो तुमच्याकडे तो ऑनलाईन फॉर्म भरलेला अर्ज नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपलं टी सी एसचं जे पेज होतं ज्या ठिकाणाहून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म देखील डाउनलोड करता येऊ शकतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि सेल्फ अटेस्टेड करून त्याच्या झेरॉक्स सुद्धा काढायच्या आहेत आणि त्या तुमच्या अप्लाय केलेल्या जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन तुम्ही जमा करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल. म्हणजे तुमचं जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते तुमचे व्हेरीफाय केल्यानंतर तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला परत केलं जाणार आहे. आणि पुढील सूचनांसाठी संबंधित जिल्हा न्यायालयाचे नोटीस बोर्ड आणि अधिकृत जी वेबसाईट आहे ती नियमितपणे तपासून पाहत राहायची आहे की याबाबत अपडेट कोणतं आलेलं आहे किंवा नाही. तशी तुम्हाला जास्ती कष्ट घेण्याची गरज लागणार नाही, कारण की याबाबत जशी मला अपडेट मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे येणारी अपडेट तुम्हाला लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर मित्रांनो सध्या ही माहिती जी आहे ती शिपाई हमाल पदासाठीची ऑफिशियल वेबसाईटवर मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीची लिपिक पदासाठीची देखील प्रसिद्ध केली जाईल लवकरच. लिपिकचं देखील शिपाई हमाल पदासोबतच यायला पाहिजे होतं, परंतु अजूनपर्यंत तरी आलेलं नाही. जशी मित्रांनो सूचना प्रसिद्ध होईल तशी तुमच्यापर्यंत माहिती व्हिडिओ बनवून लगेच दिली जाईल. तर मित्रांनो तुम्ही कुठल्या पदासाठी अप्लाय केलेलं होतं, तुमचं निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे किंवा नाही, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगू शकता.
जर अजूनपर्यंत तुम्ही निवड यादी पाहिली नसेल तर निवड यादी पाहून घ्या मित्रांनो. जर समजा तुमचं नाव भेटतच नसेल तर थोडंसं वेट करा, दोनदा तीनदा तुमची पूर्ण जी पी डी एफ फाईल आहे निवड यादीची ती सर्च करा, त्या ठिकाणी शोध घ्या थोडासा, तुमचं नाव असेलही नसेल तर संपूर्ण विद्यार्थ्यांचा रिझल्ट्स जो आहे ती पी डी एफ फाईल देखील चेक करा, किंवा मग तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयासाठी अर्ज केलेला होता त्या जिल्हा न्यायालयाची P D F file open करा आणि त्या ठिकाणी देखील चेक करू शकता. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांची नावं असल्यामुळं या ठिकाणी पी डी एफ कधी कधी सर्च करू शकत नाही. जे पात्र उमेदवार आहेत त्यांचीच नावं या ठिकाणी यादीमध्ये ॲड केलेली आहे, त्यांनाच या ठिकाणी पुढील स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी बोलावलेलं आहे. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय गरजेचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.